श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला माझ्या सगळ्या गोड फॉलोअर्सचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा आणि स्वामीमय जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 ऑक्टोबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे आवळा नवमी. कार्तिक मासातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला आवळा नवमी म्हणून साजरी केली जाते. याला अक्षय नवमी देखील म्हणतात. आवळा नवमी हा दिवस धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते, कारण या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान महादेव या झाडांमध्ये वास्तव्य करत असतात. या दिवशी या झाडाची पूजा केल्याने उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी, शाश्वत आरोग्य मिळतं. तसंच बघा, आवळा नवमीला केलेली तपश्चर्या, जप, तप, दानधर्म, उपाय हे कधीही क्षय होत नाहीत, एवढं महत्त्व याला आहे. याचे फळ कायमस्वरूपी मिळते. या आवळा नवमीच्या दिवशी माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली होती, कारण या झाडामध्ये भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांनी वास्तव्य केलं होतं. म्हणून या झाडाची पूजा करायला या दिवशी विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. धार्मिक मान्यतेनुसार या आवळा नवमीच्या दिवशी सत्ययुगाची सुरुवात झाली होती. भगवान विष्णूंनी याच दिवशी कुष्मांड या राक्षसाचा वध केला होता, म्हणूनच या दिवसाला कुष्मांड नवमी असे देखील म्हटलं जातं. जर या आवळा नवमीच्या दिवशी आपण आवळ्याचं झाड आपल्या घरी लावलं तर आपल्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धी ही येत असते. धार्मिक दृष्टीने आवळा नवमी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्याने या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी आवळा नवमीला कोणत्याही परिस्थितीमध्ये तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू. घरामध्ये चहूबाजूंनी पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू तुळशीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला गुरुवारी करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधी हा उपाय करू शकता, परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय सकाळी 9:30च्या अगोदर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि जर संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर 4:30 वाजल्यानंतर तुम्ही 6 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. कारण ही जी वेळ असते ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि म्हणूनच आपण नेहमी तुळशीची पूजा सकाळी आणि संध्याकाळी करत असतो, म्हणून हा उपाय देखील आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. नाही शक्य झालं तर मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुळशीला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं, कारण ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. म्हणूनच तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानलं जातं. आणि या आवळा नवमीच्या दिवशी माता लक्ष्मीने आवळ्याच्या झाडाची म्हणजेच भगवान विष्णूंची पूजा केली होती आणि म्हणूनच या दिवशीला आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायला विशेष महत्त्व दिले जाते. जर तुम्ही एक वस्तू ही तुळशीला अर्पण केली तर घरातील वास्तुदोष हा दूर होतो, घरामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही देखील नाहीशी होते आणि आपल्या कुटुंबात सुख समृद्धी नांदते, पैसा हा टिकू लागतो घरामध्ये. तसेच घरामध्ये ही वस्तू अर्पण केल्यामुळे लक्ष्मीचा वास कायम आपल्या घरामध्ये राहतो. या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर जो उपाय शेअर करणार आहे तो महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे, त्यामुळे प्रत्येकाने आवळा नवमीला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घ्यावे लागत असेल किंवा मग कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, म्हणून हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल किंवा आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल तर तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. कारण आवळा नवमी हा लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आकर्षण करून घेण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. हा उपाय जर आपण केला तर आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं, अंघोळीच्या पाण्यामध्ये आवळ्याचा रस टाकायचा आहे. अगदी 1-2 थेंब टाकलं तरी चालेल. यामुळे आपल्यामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे, आपले जे काही दोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होतात. म्हणून घरातील प्रत्येकाने आवळ्याचा रस पाण्यामध्ये टाकून अंघोळ करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे. नंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. देवघरामध्ये जर बाळकृष्णांची, भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर तिथे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्ही नक्कीच हा उपाय केला तरी चालेल किंवा मग सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. सोबतच तुम्हाला आवळ्याचा 2 थेंब रस टाकायचा आणि यानंतर एका ताट्यामध्ये हळदी कुंकू घ्यायचं, अक्षदा घ्यायच्या आणि एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा. त्या कपड्यामध्ये तुम्हाला 2 लवंग, एक तुरटीचा खडा आणि 2 कापूरवड्या ठेवायच्या आहेत आणि त्याची तुम्हाला एक पोटली तयार करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला या सर्व वस्तू घेऊन तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. त्याच्यानंतर आपण जो पाणी घेतलेलं होतं लोटा भरून, ते पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुळशीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून, फूल अर्पण करून विधिवत पूजा करून घ्यायची. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आणि एक आवळा तुळशीला अर्पण करायचा. आणि जी पोटली आपण तयार केलेली आहे तर ती जी पोटली आहे ती हातामध्ये घ्यायची आणि एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे.
ती आपल्या उजव्या
यानंतर आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, उद्योग व्यवसायामध्ये व्यवस्थित वाढ होण्यासाठी, पैशाचे मार्ग मोकळे होण्यासाठी, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि ही पोटली ती आपल्याला तुळशीच्या मुळाजवळ ठेवून द्यायची आहे. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि मग पुन्हा एकदा दोन्ही हात जोडून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर हा छोटासा उपाय जो आहे तो उद्या तुम्हाला आवळा नवमीला आवर्जून करायचा आहे. याने अनेक फायदे आपल्याला होतील. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय केल्याने त्यांच्या अनेक समस्या दूर होतील आणि आयुष्यामध्ये अनेक बदल घडून येतील. जर तुमच्या घराजवळ आवळ्याचं झाड असेल तर तुम्ही आवर्जून त्या झाडाला दूध मिश्रित जल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांची पूजा करायची आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आणि ती तो आवळ्याच्या झाडाला जवळ लावायचा आणि हा दिवा जो लावल्याने किंवा झाडाचे पूजन केल्याने आपल्याला अनेक फायदे होत असतात. म्हणजेच भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्याचबरोबर शिवांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो आणि हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यातील किंवा आपल्या मुलांच्या आयुष्यातील सगळ्या समस्या दूर होत असतात या उपायाने. तर तुम्ही आवर्जून हा उपाय करायचा आहे, आवळा वृक्षाची पूजा करायची आहे. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. आणि हो, सर्वांना आवळा नवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.